राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
नगरच्या केडगाव येथील भैरवनाथ पतसंस्थेसमोर संदीप दादा कोतकर युवा मंच आणि संदीप व्यायाम शाळेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी झाली. चौकात भव्य स्टेजवर राजवाड्याची सजावट करून शिवाजी महाराजांची सिंहासनावरील आकर्षक मूर्ती अभिवादनासाठी ठेवली गेली. यावेळी युवकांनी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. सुरुवातीला धनश्री विखे पाटील आणि उद्योजक सचिन कोतकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. त्यानंतर शिवरायांची आरती झाली. सायंकाळी भव्य अशी विद्युत रोषणाई स्टेजवर करण्यात आली. परिसरातील शिवभक्त या ठिकाणी मोठ्या संख्येनं सेल्फी काढण्यासाठी गर्दी करताना पाहायला मिळाले. धनश्री विखे यांनी संदीप दादा कोतकर युवा मंच आणि संदीप व्यायाम शाळेच्या माध्यमातून महापुरुषांच्या जयंती उत्सवाबरोबरच राबवण्यात येणाऱ्या विविध सामाजिक उपक्रमांचं कौतुक केलं आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त संदीप व्यायामशाळा व संदीप दादा कोतकर युवा मंचच्या वतीने हा जो काय शिवजयंतीचा उत्सव साजरा केला, या उत्सवासाठी माननीय संदीप दादा कोतकर व भानुदासजी कोतकर साहेब यांच्या वतीनं व मी त्यांचा प्रतिनिधी म्हणून सर्व शिवप्रेमींना शुभेच्छा देतो.
अखंड हिंदुत्वाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आज जयंतीनिमित्त माननीय माजी महापौर संदीपदादा कोतकर युवा मंचाच्या वतीने तसेच संदीप व्यायाम शाळा यांच्या वतीने शिवजयंती उत्सव या ठिकाणी बालाजी कॉलनी या ठिकाणी आपण सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी साजरा केलेला आहे. यासाठी मी माननीय केडगावचे भाग्यविधाते भानुदासजी कोतकर साहेब यांच्या वतीने या शिवमय शुभेच्छा सर्व केडगाववासियांना देतो. या
केडगाव परिसरातील भैरवनाथ पतसंस्थेसमोरील ओपन स्पेसमध्ये आपल्या जगाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या ठिकाणी संदीपदादा युवा मंचच्या वतीनं आयोजित केली होती. या मंचचे अध्यक्ष भूषणदादा गुंड यांनी या ठिकाणी सुंदर अशी मूर्ती आणि त्याचप्रमाणे देखावा या ठिकाणी सादर केला. त्याबद्दल मी सर्व केडगावकरांच्या वतीने संदीपदादा युवा मंचचे अध्यक्ष भूषणदादा गुंड यांचं मनापासून आभार मानतो आणि उपस्थित सर्वांना आणि त्याचप्रमाणे केडगावातील सर्व नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आणि
आज
आपल्या अंबिकानगर बस स्टॉपच्या तिथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं प्राणप्रतिष्ठापना आपण माननीय श्रीमती विखे ताई यांच्या हस्ते केलेलं आहे. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये केडगावकरांनी तसेच आबांनी आणि संदीप दादांचे यांचं मोलाचं सहकार्य आहे. तसेच आज या निमित्ताने श्री चौपाटीचं पण आज उद्घाटन औपचारिकरित्या केलेलं आहे. तर सर्वांच्या वतीने आबांचे धन्यवाद मानतो आणि इथून पुढे आम्हाला कायम सहकार्य द्यावं अशी इच्छा व्यक्त.
यावेळी मनपा स्थायी समितीचे माजी सभापती मनोज कोतकर, जालिंदर कोतकर, संदीपदादा युवा मंचचे अध्यक्ष भूषण गुंड, भाऊ बारसकर, माजी नगरसेविका लताताई शेळके, गौरीताई नन्नवरे, सविता अशोक कराळे तसेच परिसरातील व्यापारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.